कावळे ओरडतायत असं म्हणतीये इकडे आल्या बायकांचं वेगळं साडीचं, कारण की खूप आत काय बनवतो. मित्रांनो, प्लॅन में थोडा चेंज होणार आणि आपण आता उद्या सकाळी, आता वैशू आणि मी म्हणतोय की तीन वाजता जायचं, कारण की कोणी गर्दीच नसणार आहे. पण तीन ते साडेचार पावणे पाचच्या बॅचला जायचं आणि तो अभिषेक म्हणतोय की साडेसहाच्या बॅचला जाऊयात. म्हणजे तिथं कसं टायमिंग स्लॉट्स असतात, मी तर देतो टायमिंग स्लॉट्स काय कसे किती असतात, ठीक आहे, म्हणजे मंदिराचे. तर दर्शन घेणं तर इम्पॉर्टंट आहे. थोडा लाईट प्रकाश असेल तर व्हेरी गुड. बट मेन विषय काय आहे ना, साडेसहाला दर्शन होणार आहे का आणि आपली आपल्याला उद्या निघायचं किती वाजता इथून, तर त्याच्यावरती डिपेंड आहे की किती वाजता जायचं. सो let's see कसं काय वर्क करतंय, बघूयात आपण आणि हे करूयात. बट बिफोर that आपण वैशू कुठे चाललोय?
उद्यासाठी शॉपिंग मंदिरात घालायला लागतं ना लुंगी वगैरे.
हां, तर मंदिरात घालायचे शॉपिंग आपण आता करायला चाललेलो आहे. थोडं मित्रांनो एक्सप्लोर करूयात तिरुवनंतपुरम कसं आहे, काय शॉपिंग करायचे तर आहेच आहे, आणि बघू का अजून काय काय घेता येईल आपल्याला. भाई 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 धोतीची शॉपिंग चालली आहे, <laughs> इथपासून सुरुवात आहे.
अरे
फुल कन्फ्युजन, आयला कसं घालायचं कसं काय विषय, आणि इकडे त्या बायकांचं वेगळंच की साडीचं येडपटाचं त्या बायका मरू दे, आपलं काय करायचंय, आपलं घेऊयात मस्तपैकी की असं काहीतरी आपण घेतोय. मित्रांनो विषय काय ना, नाईलाजाने आमच्या अभिषेक आमच्या अभिषेकला सारखं सारखं लागतो चहा, आणि हे सगळे आम्ही आहे ना चहा लवर आहे, ठीक आहे, म्हणजे चहा आणि चपाती खातो म्हणजे खातो.
अरे काय चप्पल नाही मिळत साऊथला चहा. बघ ना, हिंदू टेम्पल आणि इथं मस्जिद आहे.
चीअर्स. सो चहा म्हणजे आता काय भेटत नसेल तरी, म्हणजे मिळत नसेल तरी ठीक आहे,
वेळेला
येळेला केळ नाश्त्याला सीताफळ असा विषय आहे. मित्रांनो शॉपिंग करता करता आपण आहे ना मंदिराच्या समोर आलेलो आहे. मंदिराचं म्हणजे दर्शन तर आपण उद्या करणार आहे बरोबर देवाचं, पण आता सध्या खूप खरं भारी वाटतंय. शॉपिंग करता करता आम्ही कधी इथं पोहोचलो आम्हालाच कळलं नाही, पण समोर मंदिर सुपर.
दाखव दाखव दाखव.
उद्या सकाळी नाही नाही आता उद्या सकाळी थोडं थांबा,
किती वाजता सकाळी येतो सांग. नाही नाही टायमिंग नाही, टायमिंग नाही, टायमिंग नाही, टायमिंग नाही, नाही नाही नाही.
उद्या नंतर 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 सकाळी, ठीक आहे उद्या.
ये चला वाका.
मित्रांनो काय मंदिर दिसतंय आयुष्यपत, म्हणजे खूप लांबून आम्हाला ना त्याचा कळस दिसला होता, पण म्हणलं जवळ जाऊ जरा. उद्या सकाळी ते यायचंच आहे आम्हाला असंही. हाव सुपर वा सुपर. कसं आहे मंदिर?
मस्त.
हा छान आहे ना,
डोळ्याने बघून असं पार ना फेडणार सवय.
डोळ्याचं पारणं फेडणारं असं मंदिर आहे. मित्रांनो आई शपथ सांगतो, घेतली आहे ना एक साडी घेतली असेल, ठीक आहे, एक दोन तीन साड्या घेतल्या असतील. आई शपथ फार भूक लागली माहितीये का, आणि कावळे ओरडतायत असं म्हणतीये पायल, तरी सुद्धा ते कानातलं हातातलं दिसलं ना गेलं तिकडं. अरे भूक लागली ना तुम्हाला, जेवायचंय ना.
भूक लागली.
मित्रांनो, मस्तपैकी जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. खूप गप्पा टप्पा मारल्या, कारण की आजचा दिवस एक थोडासा रिलॅक्स होता आणि उद्या उद्या परत खूप धावपळीत असणार आहे. आमच्यातल्या काही जणांनी आजच दर्शन जाऊन घेतले, त्यांना पॉसिबल झालं, ते थोडेसे लवकर आले होते जामनगरवाले, ठीक आहे. पण आपलं आता उद्या सकाळी दोन वाजता दर्शन करायचं आहे. आत्ता बघा अकरा वाजलेत, अकरा अकरा वाजून दोन मिनटं. तर ही तयारी चालली ना, ती उद्या दोन वाजताची तयारी चाललेली आहे. म्हणजे अकरा वाजलेत, अजून आपल्याला जस्ट तीन तासांनी उठायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा दिवस खूप हेक्टिक असणार आहे, खूप फिरायचं आहे कन्याकुमारी साईडला, म्हणजे डायरेक्ट एंडला आपल्याला जायचं आहे, साऊथ एंडला जायचं आहे आपल्याला, ठीक आहे. पण ते पण आपल्या इथं something eighty ninety or hundred kilometre something आहे आणि परत यायचं आहे, याच हॉटेलमध्ये आपला स्टे असणार आहे. सो एवढी मोठी जर्नी आहे. सो आता डायरेक्ट झोपूयात, भेटूयात उद्या सकाळी पद्मनाभ स्वामींच्या दर्शनाला. सुप्रभात मित्रांनो, दोन वाजून पाच मिनिटं आले, फक्त दीड तास झोप झालेली आहे. आता झोपेला कॉम्प्रोमाइज करावंच लागणार आहे, सॅक्रिफाईस केल्याशिवाय काय होणार नाही आहे. सो आता दर्शन करायला जायचं आपल्याला, आंघोळ करून घेतो आणि निघायचं दर्शनाला. तर मित्रांनो, आपण झालेलो आहे रेडी पद्मनाभ स्वामींच्या पद्मनाभ स्वामी मंदिराच्या इकडे जायला, दर्शन घेण्यासाठी रेडी झालेलो आहोत आपण. आपण रेडी झालेलो आहे, all set, ready to go. Padmanabha स्वामींच्या दर्शनाला आपण आत्ता सकाळी दोन वाजता उठून आंघोळ करून तीन वाजता, तीन साडेतीनच्या स्लॉटला आपल्याला जायचं आहे. अजून एक मित्रांनो, पद्मनाभ स्वामींच्या मंदिरामध्ये कपडे म्हणजे टी शर्ट, जीन्स, लेडीजसाठी समजा ते टॉप असलं काहीही चालत नाही. ट्रॅडिशनल विअर पाहिजे, साडी पाहिजे मुलींना, बायकांना, आणि आम्हाला म्हणजे मेन्स लोकांना आपल्याला धोती आणि हे पंचा काय म्हणतात त्याला ते पाहिजे. बस, संपला विषय. फायनली रेडी झालेलो आहे आणि निघालेलो आहे. अथक परिश्रमानंतर एक तास झालं आवरल्यानंतर आपण निघालेलो आहे. ठीक आहे, चला जाऊयात आपण आता. हा जरा हा चला, रेडी झालेलो आपण, निघूयात. ओके, कुठे पण बाकीचे फोन केलं ना मला त्यांनी.
चला.
मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे आणि मागे बघू शकता, हे बघा, हे मंदिर आहे, त्या मंदिरात आपल्याला जायचं आहे. आपण आहे ना सगळे इकडे ना लाईनला थांबलेलो आहे, हे दिसतंय का? आणि तिथं मंदिर आहे, ठीक आहे, तिथं मंदिर आहे आणि आपण सगळे थांबलोय लाईनला. आता हा फोन फोन अलाउड नाही अजिबात. फोन बाकी वॉलेट हे सॉरी वॉलेट अलाउड आहे, पण बाकीचं काही अलाउड नाही, एवढंच अलाउड आहे.
पण हा लकी माणूस आहे.
ठीक आहे, धोती पंचा वगैरे. तर फोन आपला, त्याची एक कहाणी नंतर सांगतो. त्यांना ॲक्च्युली जायचं नाही आहे मंदिरामध्ये, सो ते बाहेर थांबले, म्हणून ते इथं जस्ट फोटो काढण्यासाठी आलेले आहेत. ओके,
दर्शनासाठी पण आल्या, पण नशिबात नाही तो ठीक आहे.
हां, नशिबात नाही आहे, फॅमिली रिझन, that's it.
नेक्स्ट टाइम आपण
ठीक आहे, पण चला जाऊयात आपण मस्तपैकी.
उजेडीलच ना आता थोड्या वेळात.
हां असं या. हां आता दिसते का तुम्हाला मंदिर आणि मागं लाईन वगैरे? हां खूप म्हणजे लकी मानावं लागेल की बाबा दर्शन घडते आपल्याला.
टाइम सांग.
टाइम काय सांगितलं? टायमिंग हां टायमिंग सांगितलं.
बावीस सांगितलं.
टायमिंग माहिती त्यांना माहिती आहे मित्रांनो. बारा वाजता झोपलो, दोन वाजता उठलो, आवरायला घेतलं, तीन वाजता आपण मग इथं आलोय आणि साडेतीनला लाईन चालू झाली आहे. बाकी आता पावणे पाचपर्यंत हे होणार आहे. मित्रांनो खूप छान दर्शन झालेलं आहे, खूप सुंदर. आतमधला गाभारा, मूर्ती आणि म्हणजे सभोवतालचं वातावरण जे आहे सगळं खूप छान मस्त वाटलं. कसं वाटलं?
एक नंबर.
हा मस्त.
खूप छान होत.
ते बाकीचे लोक फोटो काढायला त्या त्यामध्ये उत्सुक आहेत.
थांबा, ते आम्हाला फोटो काढून.
ए चला मित्रांनो, दर्शन झा ए थांब, दर्शन झालेलं आहे आणि आपण आता निघालेलो आहे आतल्या हॉटेलच्या दिशेने, कारण की आपल्याला लगेच निघायचं आहे दुसऱ्या डेस्टिनेशनवरती, कारण की खूप आज ट्रॅव्हलिंग आहे आणि आज येऊन आज शेवटचा दिवस असल्यामुळे लवकर येऊन आपल्याला परत उद्याची निघायची रिटर्नची तयारी करायची आहे.
परत ना काही काळाने मग.
सो दर्शन वगैरे छान झालेलं आहे, निघूया आता डायरेक्ट. मित्रांनो जस्ट एक सिम्पल थिंग, ठीक आहे. आपण जर ट्रिपला येतोय आणि अननोन लोकांसोबत येतोय, थोडंसं अंडरस्टँडिंग हवं आहे, ठीक आहे. हे बघा मित्रांनो, आपण किती दिवस, सात आठ what ever नऊ दिवस आपण सोबत असणार आहे. त्याच्यामध्ये पण काय करायचंय, त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, त्यांनी, अरे भेंडी, enjoy the moment, that's it. Photo काढायचे फोटो काढा, व्हिडिओ काढायचे व्हिडिओ काढा, मस्त एन्जॉय करणं इम्पॉर्टंट आहे. मला तर असं वाटतं की त्यामुळे आपण काय प- कशामध्ये पडतच नाही. भाई खायचंय खा, प्यायचंय प्या, मजा करायची मजा करा, ज्याला जसं वागायचं तसं वागा, आपल्याला काय वाटतंय ना ते करत राहायचं. इम्पॉर्टंट गोष्ट ती आहे. सो माझ्या मते बस एवढाच आहे. आपण येतोय ना आउट ऑफ कम्फर्ट झोन, सगळं तिकडं सोडून येतोय, आपलं डोकं मेंदू सगळं तिकडं, कॉन्टॅक्ट मित्र मित्र सगळं तिकडं सोडून येतोय, परत इकडे येऊन आहे ना तीच मचमच नको आहे, मला असं वाटतं. ठीक आहे, त्यामुळे एन्जॉय करायचा फुल. अननोन पर्सन भेटतील, त्यांच्याकडनं एक्सपिरियन्स जे भेटतात आपल्याला ते ऐकायचे, नवीन गोष्टी शिकायच्या. सगळीकडे सेम असतं मित्रांनो, पण नवीन गोष्टी शिकायला मजा येते. त्यांचे अनुभव ते शेअर करतात ना त्यावेळेस ते खूप चांगलं वाटतं. एनिवे चला, कोणाचं काय कोणाचं काय, आपल्याला एन्जॉय इम्पॉर्टंट आहे. फायनली दर्शन खूप छान झालं आहे आणि आता लॉंग डे चालू होणार आहे, पण आत्ता नाही, थोडंसं झोपतो आता. थोडं झोपल्यानंतर मग ज्यावेळेस टूर लीडर बोलवायला येईल त्यावेळेस जाऊ. आता किती वाजता जायचे बघू. पाच पंचेचाळीस बोलला होता, आता वाजले पाच आणि पंचेचाळीस मिनटं आहेत आपल्याकडे. आणि स्टील पाच पंचेचाळीस म्हणजे पाच पंचेचाळीसला कोण रेडी नाही होणार.
त्यामुळं लोड नाही घ्यायचा, निवांत जाऊ. ठीक आहे, भेटू नंतर डायरेक्ट. रेडी झालेलो आहे. एका तीस मिनिटं झोप झाली असेल कदाचित. ठीक आहे, आणि आत्ता वाजलेत सव्वा सहा. आपण निघालो आहे आता कन्याकुमारीच्या दिशेने. सो आपण निघूयात आणि बघूयात कन्याकुमारीला आज काय आहे स्पेशल. एवढी ह्युमिडिटी आहे ना मित्रांनो, एवढी ह्युमिडिटी आहे ना. वैशू असे नाही का बाहेर आली रूमच्या आणि म्हणली बटाटे उकड्या उकडायला टाकल्यासारखं वाटतंय. एवढं तर बेकार आहे, हे बेकार आहे, ह्युमिडिटी लय घाण आहे,
सकाळी असं वाटतच नाही. थंडी तर नाहीच आहे.
जाम ह्युमिडिटी आहे.
गरमी खूप आहे.
खूप आहे खूप.
सकाळी किती वाजता गेला?
साडे
दोन वाजता उठलो, तीन वाजता गेलो आम्ही. साडेतीनच्या बॅच, साडेतीनच्या बॅच.
झालं लगेच दर्शन झालं?
हां झालं, दर्शन झालं. चलो गाईज, let's go. जाऊयात आपण पुढच्या जर्नीवरती आता. मित्रांनो, this is the last day of our trip. ठीक आहे, मस्त या दोन गाड्या आहेत. एक जामनगरच्या आम्ही ठरवलेलं आहे, मागची जी आहे पिंक आहे ती आपली गाडी आहे. तर ह्या आज शेवटचा दिवस असणार आहे, उद्यापासून सगळं बंद. म्हणजे आज आपला जो स्टे असणार आहे शेवटचा हॉटेलचा, तो पण असणार आहे इकडं. दिसतंय मागं नो पार्किंगच्या मागं बिल्डिंग आहे तिकडं म्हणतो मी. ठीक आहे, जायचं आपल्याला. निघालो आता काय त्याच्या आईला. हॉटेल बी आर रेजन्सी, फुल मजा आलेली आहे, एक नंबर भारी वाटलेलं आहे. अण्णा दिसतो का तुम्हाला? अण्णा नाही गाडीमध्ये. लय मजा आलेली आहे, पूर्ण ट्रिप एन्जॉय केली, खूप जास्त एन्जॉय केली. ॲक्च्युली हेक्टिक आहे, हेक्टिक सोडून द्या, पण जी मजा आहे ना आउट ऑफ झोन जाऊन आपण करतो ना, जे सगळे प्लेसेस फिरतो, नवीन नवीन लोक भेटतात, नवीन नवीन लोक, लोकांचं कल्चर समजून येतं, परत नवीन प्लेसेस आपल्याला बघायला मिळतात. पद्मनाभन स्वामीचं आम्हाला समजलं की पद्मनाभन स्वामी हे जगातलं रिचेस्ट मंदिर आहे, रिचेस्ट मंदिर आहेत. पण ज्या ज्या देशामध्ये रिचेस्ट मंदिर आहे ना, त्या देशामध्ये जी गरीब जनता आहे ती थोडीशी गरीबच आहे, अजून गरीबच म्हणायला लागली. असो, it's okay. आपल्याला निघायचं आता, एन्जॉय करू, मजा करू, बस. Serious topic, not serious topic. तू वर ठेव, वर मोकळच आज.
नको राहू दे.
अरे वर ठेव ना, मोकळे.
राहू दे इथं पाणी आहे त्यात.
अरे हो मान्य वैशू, पण जरा जागा व्यापली जाते.
काहीच नाही, कोपऱ्यात आहे बॅग.
अरे जागा व्यापली जाते. हे बघ,
कोपरा आहे. मी तशी बसली असं.
फैलून नको बसू
किती किती लागते जागा नुसतं.
आता. मग कॅमेरा वाळायला की नाही काय बोलायचं.
काय नाही.
मित्रांनो, जर्नी चालू झाली आहे. आता किती वाजता पोहोचल काय माहित नाही, पण त्याच्या आधी नाश्ता करायचा आहे. नाश्ता आपल्याला राहिलेला आहे आणि एवढी बेकार भूक लागली ना की, आणि पूर्ण आहे ना संतुलन हललेलं आहे. शी पण झाली नाही. असं शी झाली ना की जरा बरं वाटतं ना. ठीक आहे, थोडंसं नाही का असं वाटतं. आता काय चालायचं, समजून घ्यायचं, ओके. हा कसली भारी काय बाहेर बंद कर ना ते.
अरे ते खूप मला तोंडावर वार लागायला.
आम ते एसी लावलाय ना,
अरे नकोय मला तो एसी.
जा त्याला सांगून ये बस.
थंडी वाजते एकतर.
एसी बंद केला ना, पाच मिनिटात सांगायचं नाही की एसी चालू कर म्हणून.